आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौकात आज सकाळी 9:30च्या सुमारास दोन युवकांवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला. सूरज बेडसे, रोहित शेळके आणि पवन शिगवण हे तिघेही महाकाली चौक येथील रहिवासी असून ते सकाळी कंपनीत कामावर जाण्यासाठी निघाले होते. रस्त्यात पेट्रोल संपल्यामुळे ते त्रिमूर्ती चौकातील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी थांबले. त्याचवेळी चार अज्ञात युवक मागून आले व त्यांनी अचानक शिवीगाळ करत हातात लोखंडी रॉड, चॉपर व कोयत्याने दोघांवर अमानुष हल्ला चढवला. या हल्ल्यात एका युवकाच्या डोक्याला, पोटाला आणि पायाला तर दुसऱ्याच्या हाताला व पाठीला गंभीर जखमा झाल्या आहेत. रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गेल्या 2 दिवसांपूर्वी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत अज्ञात टवाळखोरांनी 6 ते 7 वाहनांच्या काचा फोडत वाहनांचं मोठं नुकसान केलं होतं. तोडफोड करून आरोपी पसार देखील झाले होते. पोलीस त्यांचा शोध घेत असतानाच फरार झालेले आरोपी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाच्या हाती लागले. रविवारी सकाळी 9 ते 9:30 वाजेच्या सुमारास त्रिमूर्ती चौकात दोन युवकांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. इंदिरानगर पोलिसांनी तोडफोड प्रकरणाची सखोल चौकशी करत असताना त्यांनी त्रिमूर्ती चौकात दोन्ही युवकांवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याचीही कबुली दिली आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. अशा टवाळखोरांवर पोलिसांकडून कठोर कारवाई होणार का, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे. सागर चौधरी, Aapla Shasan news, Nashik.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.